हाय मित्रांनो, या जेवण करायला. उशीर झाला जेवायला. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि आंब्याचं लोणचं आहे. मला मला खूप आवडतं हिरवी मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी. हे जेवायला हे असलं ना तर तुम्ही दुसरं कुठल्याही कुठल्याही प्रकारचं मला खायला काही द्या, ते मला आवडणार नाही. पाची पकवान ह्याच्या पुढं फिके माझ्यासाठी. मला आवडतं हिरवी मिरची ठेचा. रोज जर दिला मला तर कंटाळा येणार नाही. तुम्हाला कोणाकोणाला आवडतं हिरवी मिरची ठेचा भाकरी, कमेंट करून सांगा मला. मला शक्यतो मला झणझणीत तिखट, तिखट असलेले पदार्थच आवडतात. असे गोड किंवा असे सपक असलेले मी जास्त गोड तर जास्त मी खातच नाही. भाज्या वगैरे तर माझ्या झणझणीतच असतात एकदम. तिखट जास्त आवडतं खायला.